नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली एकशे दहा क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सहाशे, कमाल दर आहे अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सत्याऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली चौदाशे पंधरा क्विंटल, किमान दर आहे दहा हजार चारशे, कमाल दर आहे बारा हजार पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली दोन क्विंटल, किमान दर आहे साडेआठ हजार रुपये, कमाल दर आहे नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली तीनशे तीस क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार तीनशे पन्नास, कमाल दर आहे चौदा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे साडे अकरा हजार रुपये.